नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात, नसता मराठा समाजाच्या भावनांचा उद्रेक होईल असा इशारा देत मराठा आंदोलकांनी आज जालन्यात बंद पुकारला. यावेळी आंदोलकांनी टायर जाळून निषेध व्यक्त केलाय. जालन्यात मराठा आंदोलक आक्रमक झालेत. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मराठा आंदोलकांनी टायर जाळून राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा 6वा दिवस असून सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात, नसता मराठा समाजाच्या भावनांचा उद्रेक होईल असा इशारा यावेळी मराठा समाजाने दिला. यावेळी मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत टायर जाळून आपला रोष व्यक्त केलाय. भारतीय संविधानाचा देशभर अमृत महोत्सव साजरा होतोय. जालना जिल्ह्यात विविध सामाजिक संघटना एकत्र येऊन सामाजिक समता संघर्ष समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीमार्फत आज जालन्यात भारतीय संविधान कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. आज संविधान संपवण्याची भाषा केली जातीये. संविधानाच्या मूळ चौकटीला उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र सुरू आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवांच्या विचारांचे वारसदार आहोत. हा वारसा पुढे घेऊन जाणे आवश्यक आहे. शिक्षणातून संविधानातील मूल्य कसे रुजवता येतील, सामान्य माणसांपर्यंत संविधान कसे घेऊन जाता येईल, या हेतूने समितीच्या वतीने भारतीय संविधान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. संविधानाच्या उद्देश पत्रिकेतील स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, लोकशाही, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता ही तत्वे म्हणजे संविधानाची मूल्य चौकट आहे. ही आदर्श मूल्य समजून घेणे आणि समाजामध्ये रुजवण्यासाठी या कार्यशाळेची मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया आयोजकांनी दिली. यावेळी संविधानाचे अभ्यासक आणि साहित्यिक प्राध्यापक श्रीरंजन आवटे आणि संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र यांचे उपस्थितांना मार्गदर्शन लाभले. यावेळी समितीचे comrade Anna Sawant, advocate Shivajirao Admane, doctor Vijay Kumthekar, Dnyanoba Varvate, प्राध्यापक राजक्रांती वलसे, अफसर मिर्झा, प्रदीप घाटेशाही, ॲडव्होकेट अनिल मिसाळ आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आणि आज जी कार्यशाळा घेण्यात आली आहे संघर्ष समितीच्या वतीने, काही संविधान जागृती करण्यात येते, काय सांगाल सर?
नमस्कार, मी संविधान संवादक राजवैभव शोभा रामचंद्र आणि माझ्यासोबत आहे मयूर येवले. आम्ही महाराष्ट्रभर संविधानाच्या वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांच्यासोबत संविधानाच्या प्रशिक्षण घेत असतो, कार्यशाळा घेत असतो. आज या जालन्यामध्ये सामाजिक समता संघर्ष समितीच्या माध्यमातून एक प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात येत आहे. यासाठी प्रशिक्षक म्हणून आणि प्रशिक्षक म्हणण्यापेक्षा आम्ही संवादक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहोत. भारतीय संविधानाचा जो मूल्याशय आहे, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, या सगळ्या मूल्याशयाला नव्यानं समजून घेणं आणि तो लोकांच्यापर्यंत रुजवणं, या भारतीय संविधानातला जो गाभा आहे, जी मूल्यव्यवस्था आहे, जो विचार आहे, तो विचार या देशभरामध्ये रुजू व्हावा यासाठी प्रयत्न करायचा असेल तर त्या विचारांची लोकं तयार करणं, ती लोकं असणं हे अपेक्षित आहे. यासाठी आम्ही ही प्रशिक्षणं घेत असतो. आज जालन्यामध्ये आम्हाला आनंद वाटतोय की इथं असणाऱ्या लोकांच्यामध्ये हा विचार आधीच आहे, तो नव्यानं त्याला उजाळा देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. या देशातील लोकशाही बळकट करायची असेल तर प्रश्न विचारणारे लोकांची गरज आहे आणि प्रश्न तेच विचारू शकतात ज्यांच्याजवळ नैतिक बळ असतं. ही नैतिक बळ असणारी माणसं तयार करणं आणि ते या संविधानाच्या विरोधात जिथं जिथं जे जे असेल त्याला प्रश्न विचारतील अशा आशयातून त्यांना, त्या लोकांना प्रशिक्षित करण्याचं काम आम्ही करत आहोत. जालन्यामध्ये आज आम्ही दिवसभर ही कार्यशाळा घेऊ. उद्या काही ठिकाणी अशा संविधानाचे संवाद होतील. आम्हाला असं अपेक्षित आहे की या प्रशिक्षणातून तयार होणारे जे संवादक असतील, जे प्रचारक असतील, त्यांनी आजूबाजूला जाऊन शाळा, महाविद्यालय, वस्त्या या ठिकाणी हा संविधानाचा संवाद करावा.
सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात या मागणीसाठी आज भोकरदन शहर बंद ठेवण्यात आलं होतं. यावेळी जमलेल्या मराठा आंदोलकांनी राज्य सरकारचा निषेध केलाय. जालन्यात मराठा आंदोलक आक्रमक झालेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरात मराठा आंदोलकांनी राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलाय. सगळे सोयरे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा 6वा दिवस असून सरकारने लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी करत मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत रोष व्यक्त केलाय.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज दादा जरांगे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. 15 एक वर्षापूर्वी आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस या सरकारनं एका महिन्याचा अवधी मागितला होता आणि एका महिन्यात आम्ही आरक्षण देऊ असं सांगितलं होतं. परंतु मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं काम एक वर्ष झालं तरी हे सरकार करतंय. वाशीमध्ये मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता की मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलं आणि गुलाल उधळण्याचं काम केलं आणि मराठा समाजाचा अपमान या लोकांनी केला, म्हणून त्याची किंमत यांना लोकसभेला चुकवावी लागली होती. विधानसभेच्या आत जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर निश्चितपणे विधानसभेमध्ये तुम्हाला याची किंमत चुकवावी लागणार आहे. आणि ओबीसीमध्ये आणि मराठा बांधवांमध्ये भांडणं लावण्याचं जे काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी चालवलेलं आहे तर ते कुठंतरी यांनी थांबवलं पाहिजे. जे आंदोलक, पेड आंदोलक हे उभे करतायत ते सुद्धा यांनी थांबवलं पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय देण्याचं काम या सरकारनं करावं, अन्यथा येत्या विधानसभेमध्ये याची किंमत तुम्हाला निश्चितपणे चुकवावी लागेल. आणि मराठा समाज ज्या पद्धतीनं तुम्ही मागच्या एका बाईटमध्ये मी बघितलं होतं त्यावेळेस तुम्ही सांगत होतात की आपल्याला काय बोलून मोकळं व्हायचं, निवडणूक आली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजानं तुम्हाला कोलून मोकळं केलेलं आहे आणि आता विधानसभेला सुद्धा ती वेळ मराठा समाजावर आणू नका, एवढंच आवाहन तुम्हाला करतो. आणि मराठा समाजाची जी मागणी आहे आणि मनोज दादांची जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी आणि शासनानं त्यांची दखल घ्यावी, एवढंच आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.
वडीगोद्री येथे ओबीसी कार्यकर्त्याने शिवरायांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप करत मराठा आंदोलकांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं. झेंडा फाडणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलंय. काल वडीगोद्री येथे मराठा आंदोलक जरांगे यांना भेटण्यासाठी गेलेल्या मराठा बांधवांना मारहाण झाली. त्याचबरोबर एका ओबीसी कार्यकर्त्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेला झेंडा फाडल्याचा आरोप या मराठा आंदोलकांनी केलाय. त्यामुळे त्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
म्हणून काय चालू आहे?
आमचं ठिय्या आंदोलन नाही, कारण काल आंतरवाली सराटीला काही मराठा बांधव जात असताना वडी गुजरी इथं उपोषण करते कोणी ओबीसी बांधवांनी शिवाजी महाराजांचा फोटो असलेला भगवा ध्वज फाळला आणि त्या ध्वज फाळल्या कारणास्तव सबंध महाराष्ट्राचा त्यांनी अपमान केला. कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका समाजाचे नाही, बहुजन समाजाचे ते राजे होते आणि महाराष्ट्राची एक अस्मिता आहे आणि त्या ध्वजाचा त्यांना अपमान केला, तो फाडला, त्या मूर्खावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे, त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे. या कारणास्तव आम्ही सबंध चंदनझिरा सकल मराठा समाज इथं पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा पाठिंबा राहील.
का नाव आपलं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.
बळीराम घटके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याच्यामुळे आम्ही सकल मराठा समाज आज चंदेरा पोलीस स्टेशनला ठिय्या मांडला.
का नाव आपलं?
अनिल मदन.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.